चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न तो दिवस होता जेव्हा सम्राट अशोकाच्या विजयाची दशमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याही विजयाची तारीख बनली. त्या दिवशी बाबासाहेब म्हणले, आज मी जन्म घेतोय नव्याने, मानव म्हणून, बुद्धाचा अनुयायी म्हणून. पण तुम्हाला ठाऊक आहे का, हा निर्णय किती विचारांनंतर घेतला गेला होता? बाबासाहेबांनी तब्बल एकवीस धर्माचा अभ्यास केला होता. इस्लाम, ख्रिश्चन, शीख, जैन, पारसिक, यहुदी, ब्राह्मो समाज, सर्व धर्मांनी त्यांना धर्म स्वीकारण्याचं आमंत्रण दिलं. ख्रिश्चन धर्माच्या लोकांनी बाबासाहेबांना कोट्यावधी रुपयाची ऑफर दिली. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात प्रचंड मदत देण्याचं आश्वासन दिलं. काही देशांनी तर बाबासाहेबांना सांगितलं, तुम्ही आमचा धर्म घ्या, आम्ही तुम्हाला पूर्ण राष्ट्रनिधी देऊ. पण बाबासाहेबांनी एकच उत्तर दिलं, मी धर्म घेईन, पण जो मला मानव बनवेल, जो मला विचार करायला शिकवेल, जो मला समानतेचा अधिकार देईल. आणि म्हणूनच त्यांनी निवडला बुद्धांचा धर्म. बुद्ध म्हटले होते, अंधश्रद्धेवर नाही, विवेकावर विश्वास ठेवा. आणि हाच विचार बाबासाहेबांच्या रक्तात होता. त्यांनी चौदा ऑक्टोबरचा दिवस निवडला, कारण त्याच दिवशी अशोक सम्राटने तलवार टाकून धर्म स्वीकारला होता. तो दिवस होता हिंसेवर करुणेचा विजय आणि आता तोच दिवस झाला अन्यायावर विचाराचा विजय. चौदा ऑक्टोबर धम्मचक्र परिवर्तन दिन, ज्या दिवशी भारतात पुन्हा एकदा विचाराचं चक्र फिरलं.